थांबणारच आहे अगोदर.
तर मित्रांनो, इकडं आमचं शूटिंग चालू आहे आणि हा एपिसोड येते बघा फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला रविवारी सकाळी 8 वाजता.
हा, ते पलीकडे साईडला
लय वैताग आलाय सकाळपासून, उन्हाचा कहर लय होता. आणि इथं बघा शंभू जो आहे बघा, थोडासा डेड सीन चालू आहे इकडं.
ए, तू मेलाय, तू झोपला का?
आणि हा आहे दारोडा मक्या, ह्यांचा अतिशय उत्तम प्रकारे सीन चालू आहे इकडं, खतरनाक पैकी.
2000 रुपये मिळाले. इथं 2000 रुपये नाही. इतक्या वेळी रडून रडून माझं वाया घालतो.
माझं 2000 वाया घालवू नको मला.
हा.
मी रडलेलं वाया घालतो.
मेलेलं कसलं कापड घेऊन झोपले.
ए मिळालेला बूट. ओ सर, ही कुठल्या अँगल गरीब वाटतोय? बूट घातलाय, जीन्स घातली, शर्ट.
शर्ट घातले.
बेवारस आहे ना. ए, चप्पल चपला काढ.
बेवारस असा असतो का?
ए
आणि असं भरतात काय खाली लुंगी
ए चप्पल का
ए शंभू, चल.
टाकून वर
लुंगी वर काळा कापड घालून झोपलाय का तू?
तुम्ही बूट घालते.
मेल्यावर ते काय दारोड काढून घेते? मेल्यावर दारोड काढून घेते का?
मी ऐका की वरचं कापड बी घ्या मला बरं लागतं इथं.
बरं चला, पहिल्यांदा पहिल्यांदा ही दोघं जण रडत असतात सर, ओके. नंतर गावकरी जा, पहिले 2-3 गावकरी, नंतर सरपंच येतो, ओके.
तुमची एंट्री परत मारा थोड्या वेळाने.
हा ए गावकरी, ए तात्या इकडे इकडे, गावकऱ्याला इथं थांब.
मी एक थांबतो.
सागर तू पण थांब. मी काय करतो, सीन घेतो. सर तुम्ही पण बॅक ना नको, बॅक ना नको का?
एवढा नाही, मी नको. सीनच काय करा तुम्ही,
हा
सर कॅमेरा
मी मधूनच उठू का?
शॉर्ट घ्या.
करताल.
नाही, मी कॅमेरा करतो की चालू करू ना.
मग मी थांबू का? नाही मी कसं थांबणार सर इकडं?
नाही, तुम्ही शॉर्टच घ्या उलट.
मी नाही, शॉर्ट शॉर्ट घेतो मी.
तुम्ही शॉर्टच घ्या.
हा चालतंय. अजून हे जा की दोन चार हे खंडकुळी आणखी बोलून लाग, कोण पोर आणखी बोलून जरा.
आता आता कसं कुठून आणायचं? मग मगाशी बोलवले, आता मग परत ती लावली
हा
अरे एकच काम कर, मला तिथं
रिटर्न.
ते
कोणतरी पडले बघा, माझ्या ओळखीचं नाही.
हे नको, लय लय येत्याला गावचा खरं सरपंच येईल.
तुम्ही इकडे इकडे पळत येत.
जाणं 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 कोणतरी आणखी दोन चार गावकरी.
सगळं मग म्हणायला लागेल, आवाज जावा तुम्ही, जावा तुम्ही.
बरं जाऊ दे, चल सोड दे, दोघं जण असेल तरी बस.
काय नाही ते, काय नाही ते.
हा पोर आणायच्यात.
मी मधूनच उठू का?
ए बर, ए बर चल. आ
रडत असताना मधूनच उठ.
अरे मी आलाय का तू झोप.
अरे उठलं तर उठलं आमचं.
हा चला रेडी, चला सीन सीन बघू कसा होतोय.
लागा तू मेलाय म्हणून. झोप पडलेलं नाही.
चला रेडी, ए रेडी रेडी.
डॉक्टरने आता
हा ही एकटा गावकर.
ए तुम्हाला कुठं मारणार आहे? एकच मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा एंट्री का? ती म्हणला ना सरपंच साहेब येऊ द्या, मग तेव्हा तुम्ही एंट्री मारा.
ऐका की इथं कोण थांबलंय?
हा इथं कोणी एकटाच आहे, तू का रडतो रा? त्याला विचारू द्या.
हा मग हे का रडतोय तू?
ए माईक दे.
तुझ्या ओळखीच आहे कोण? नाही. मग तू का रडतोय? अरे, माझ्या ओळखीच नाही, मला पण काय काम नाही मी म्हणणार आहे.
तुमच्याकडेच माईक आहे. बिंटू बिंटू
रडाय कुणी नाही.
अरे तर रडाय कोणी नाही आणि मला पण काम नाही म्हणून मी
ए बिंटू माईक माईक
हा आणि तो रडत रडत हसतो का?
रडतोय.
गाडी
आनंद अश्रू,
हा हा, नाही नाही नाही, रड. आणि तुला वाटतंय काय मी रडतोय? मी रडत नाही. मग मी आनंद अश्रू आहे ते का कळेल 2 मिनिटात.
आनंद.
थांब, सरपंचाला येऊन द्या.
सरपंच सरपंच आला की.
हा
ओय सरपंच, ही म्हणला ना सरपंच आला की लगेच तुमची एंट्री आहे. ओके ठीक आहे, रेडी. आता असू द्या एकच ह्यो, ह्याला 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 माईक द्या फक्त मक्याला, आणि तुम्हाला एक माईक राहू द्या. ठीक आहे, माईक दिले तुम्हाला? ए माईक दे, माईक कुठे येतं? दोन्ही माईक, दोन्ही माईक.
तर सरपंच ती येतं म्हणलं मी कशाला गाळ्यात घातलंय?
लय वाईट झालं म्हणत राहा.
सरपंचाला छत्री नकोय, सरपंच असा उंडगाय का?
गाड्या चेन ही
अयो तू सरपंच दिसतोय भिकारी, तू दिसतोय राजा. मग काढ की अंगठ्या बिंगठ्या हातातल्या.
अय ही तात्या माईक लाव.
ह्याच्या सकट सरपंच जोडला पाहिजे.
जोडला पाहिजे सरपंच, जोडला पाहिजे सरपंच. तुम्ही तर जोक दिसताय सरपंच कमी, हेच सरपंच वाटतंय. गाड्या काढा, टोपी टोपी काढा तुम्ही.
नाही
हा हा, छत्रीच्या खाली टोपी, ह्यांना छत्री आणि तुला टोपी.
मी घालतो. हो सर, असं सांगतो मी.
चला रेडी, सीन घ्या.
चालू सीन मध्ये मग कसं गोगल घालत असतो का?
हो, कोण आहे सर? सर ऐका की होय, त्याला सांगा असं करायचं.
हा
मी रडतोय. अरे हो हो, जाऊ दे, गप गप गप.
जवळच होता का?
कोण आहे तुझं? मला नाही माहित.
हा, कोण आहे त्या धमाल सीन मध्ये नाही का खुर्चीवरचा पाय त्याला, कोणता कोण आहे पाय.
कोणता? नाही नाही.
चला रेडी घ्या, टाइमपास नको. चला त्याच्यापासून गिर, त्याच्यापासून फॉल बॅक घे. सर ओके का?
ए, खाली
ए मग चला.
हे मला मडे मोबाईल बघते, मडे मोबाईल बघते आतमध्ये.
चला. ए शंभू आत ना मोबाईल बघतोय.
ए शंभू,
आम्हाला मेसेज करतोय, हाय टाकतोय.
झोप, हसू नको, हस नको, आत ना हसची बिचल.
मला हसू येत.
हसू दे, तसंच असत.
मी बस बस मी बसलेलोच आहे ना.
असं झोपतात बाई पहिले.
हा बसून रडतो ते. हा रेडी.
मी काय म्हणायचं?
हा
आपण रडलेलं घ्यायला वेळ.
मी काय म्हणायचं? मी काय म्हणायचं?
अरे का रडतो? कोण होतं तुझं? हा कोण आहे रे तुझा?
करायचं.
पाहुणा आहे का नाही? दोस्त आहे का नाही? कोण आहे मग तुझं? का रडतो या? कोणीच नाही.
कोण आहे तुझ्या ओळखीचा आहे का? पाहुणा आहे का? असं तसं.
चला का रानात? झाला कांदा काढायचा? होय बर बर.
नाही, मला माहित नाही कोण आहे.
अरे झोप, त्याचा मोबाईल काढून घे रे चिंट्या जरा त्याचा मोबाईल.
ए शंभू,
ही काय करणार? रडत असेल, मी उठून नग रडू लय
हा गपला काय एवढं कॉमेडी असतंय का लोक हानत्याला चपलं नाही.
ए नाही एवढं नाही
मी रडत असताना
ए घ्याला कसे काय त्याच्या मायला.
ए अर्धा काय बस करा, लय डेव्हलप कर नका.
कॉमेडीला प्राधान्य द्या ना तुम्ही.
हा घे, ए घे तिथून घे तात्या, घेशील घे.
बस
रेडी
एखादं गेलेलं खरंच हसायचं.
घे, रेडी रेडी रे, आम्हाला बघायचं सीन.
थोडं थोडं हे करून बसलो अजून.
चला लवकर लाका.
ए तसं नाही, एवढं हे नाही, दुःखाने होईल. काय झालं?
अरे देवा,
हा
सीनच्या आधी असं असतंय बा, तुम्हाला सांगतो आता सीन चालू होणार आहे. हा अरे हसू दे, तू हसू नको.
अय, असतंय का?
सागर तू गपकी, सागरच कंट्रोल
ए
सागर ग बस.
माझं काय ते हसतंय.
ए तू मेलाय,
हा गेला का?
ते खाल्लं कुत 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 कुत.
गाप पाडून राहा माझा आत्मा तुझ्या आत्मा पुई.
काय का असं हसतंय ते.
ए शंभू हसू नको.
हसू नको शंभू, येड्यावानी करतोस. अरे तू मेलाय बाबा, तू रडून हसू नको. गप. ह्याच्या मग
ए घे.
त्याचा व्हिडिओ कॉल चालला
ह्याच्या नाकात चिंगम चिंगम.
ए तू फोन ठेव, व्हिडिओ कॉल नका, तू इथं व्हिडिओ कॉल करतो.
ए बरं, सिरियस येणार मला, येणार.
सीन चालू आहे, सिरियस घ्या ना शूटिंगला
परत सीन चांगला नाही होणार.
चला
सिरियस घ्या.
घ्या ना यार, किती टाइमपास लावला ते सरपंच ताटलं तिकडं.
चला.
रेडे हे परत ये तू, परत इंटरव्ह्यू मार त्याला, रडून रडून हो.
ए तुला कळलं ना काय म्हणायचं?
तुला काय एक्स्ट्रा घ्यायचं असं? असा कसा गेला काल संघ पेलो की
नाही नाही, ती ओळखीच नाही ना माझ्या.
ओळखीच नाही होयला का? हा हा घे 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 घे, तू तुझ्या मनाने घे.
घेतोय त्यानं ठरवलंय हा लय ठरवलंय त्यानं.
चल रेडे रेडे.
अरे माणूस मेला, मेला ते मेला, जीव जाऊन मेला.
वाईट झालं. कोण आहे?
मला नाही माहिती कोण आहे.
मग तू का रडतोय?
अरे इथं रडायचं कोणी नाही आणि मला पण काम नाही म्हणून रडत. आणि तुला जर वाटत असेल मी रडतोय, मी रडत नाही.
हा. मग?
आनंद अश्रू आहे तो, आनंद अश्रू. काही विचार.
का?
सरपंच येऊ दे, मग तुला कळल. आला आला सरपंच, आलं आलं. ए, मरेल किती मेलेले डबल. सरपंच, काय झालं बाबा गिराव? किती वाईट झालं.
अरे कोण मेलंय?
मला नाही माहीत.
बरं काय, एक काम करा, ए खाटा घेऊन ह्याला पुरून टाक.
काय तुमच्या बापाचं नोकर आहे होय खाटा घेऊन पुरायला?
फुकाट. ए, करा ना वर्गणी, करा वर्गणी.
किती रुपये द्यायचं ते सांगा तरी.
ए, 900 रुपये देतो.
हा?
900 रुपये.
ए, 900 रुपये काय घ्यायला लागले काय? 2000 आत एक रुपया घेणार नाही. 1999 जरी असलं ना तरी जमणार नाही. हा, आपण नाही हात लावणार याला. एक तर राव अशी माणसं मरत नाही तिला का म्हणून आम्ही मरायला लागलो या. हा?
अरे 1100 रुपये उधारी ठेवू.
उधारी का 6-6 महिन्याला का तुम्ही मरायचं नाव घेणार? असं 2-3 महिन्यात एखादा मेलं की लगे कवळ्यागत गोळा होताय. मेलेल्या माणसाचं तोंड दिसू देणार तुम्ही आणि म्हणताय 1100 आणि 1200. हा? मी नाही लगा, एवढ्या कष्टानं माणूस मेलाय आणि तुम्ही त्याचं काय लगा चीज करा नाही.
अरे देतो तुला, उधारी ठेवू ना बाकीच.
ए काय उधारी नाही. कोण रे आता? ह्याचं काय मध्येच.